नमस्कार, मी रेश्मा वाघमारे सादर करत आहे MAVAL VARTA. पाहूयात रोटरी क्लबची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
लोणावळ्यात प्रथमच गृहोपयोगी वस्तूंचे भव्य दालन आर्या मार्ट. संसार उपयोगी सर्व वस्तू एकाच ठिकाणी, दर्जेदार वस्तू त्याही सवलतीच्या दरात. अन्नधान्य, ड्रायफ्रूट, सौंदर्य प्रसाधने, हाऊसकीपिंग, स्टेशनरी, डिस्पोजेबल वस्तू, महिला, पुरुष व लहान मुलांचे अंडर गारमेंट्स, क्लिनिंगचे सर्व सामान. अनेक वस्तूंवर तीस टक्के सवलत, तर काही वस्तू एकावर एक फ्री, म्हणजेच buy one get one free. आता आर्या मार्टमध्ये नवीन वस्त्र दालन सुरू, मार्केटपेक्षाही अगदी कमी दरात. या वस्त्र दालनामध्ये कपड्याच्या अनेक व्हरायटीज उपलब्ध. महिला व पुरुषांसाठी पार्टीवेअर, कुर्ती, टॉप्स, तसेच T shirts, shirts, jeans, cargo, track pant, shorts, kurta pyjama, cotton jeans, formal pants, half shirts अशा विविध व्हरायटी उपलब्ध फक्त आर्या मार्टमध्ये. आर्या मार्टमध्ये सर्व म्हणजे सर्वच काही मिळणार. दर्जेदार सेवा, पार्किंगची स्वतंत्र व्यवस्था. एकदा अवश्य भेट द्या. Arya mart, Bhairavnath Nagar, Aundhe road, Kusgaon, Lonavala. Arya mart.
S R C C Mumbai व रोटरी क्लब ऑफ लोणावळा यांच्या संयुक्त विद्यमाने लहान मुलांच्या आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. एस आर सी सीच्या संचालिका डॉक्टर शिवांगी पुरंदरे यांच्या पुढाकाराने हे शिबिर आयोजित करण्यात आले होते. प्रियदर्शनी संकुल, गावठाण, लोणावळा येथील शिवदुर्ग मित्रच्या हॉलमध्ये या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात मुंबईहून आलेल्या एस आर सी सीच्या प्रत्येक गोष्टीमधील तज्ज्ञ डॉक्टरांकडून लहान मुलांच्या बाबतीतील लक्षणांची तपासणी करून उपचार सुचवले. चालण्यात असंतुलन, अवयवांचे विकार, स्नायूंचे विकार, हाडांना झालेली दुखापत, सेरेब्रल पाल्सी, पाठीच्या कण्याचे विकार, समग्नता, अतिचंचलता, फिट, झटके येणे, शुद्ध हरपणे, स्नायूंचे आखडणे, शिक्षणातील अक्षमता, अनुवंशिक विकार, भौतिक उपचार, स्पीच थेरपी, मानसशास्त्र व वर्तणूक थेरपी, व्हिजन थेरपी या सगळ्या तपासण्या करण्यात आल्या. या शिबिरासाठी शिवदुर्ग मित्रचे सुनील गायकवाड, आनंद गावडे, उपाध्यक्ष महेश म्हसने, राजेंद्र कडू, अनिल सुतार तसेच त्यांच्या सहकाऱ्यांचे विशेष सहकार्य लाभले. रोटरी क्लबचे आशिष मेहता, ब्रिंदा गणात्रा व जयवंत नलोदे हे उपस्थित होते. या शिबिरासाठी माजी उपनगराध्यक्ष श्रीधर पुजारी तसेच प्रकाश पाठारे यांचेही मोलाचे सहकार्य लाभले. या शिबिरात पंचेचाळीस मुलांची तपासणी करून उपाय सुचवण्यात आले.
आज आम्ही मुंबईहून एस आर सी सीच्या Centre for Child Development Rehabilitation सेंटरकडनं आलेले आहोत. या सेंटरतर्फे आज आम्ही सर्व थेरपीज आणि ऑर्थोपेडिक सर्जनना घेऊन एक कॅम्प स्पेशल मुलांसाठी केला, ज्या मुलांच्या काही स्पेशल ॲबिलिटीज आहेत आणि काही ठिकाणी त्यांना मदतीची गरज आहे, अशा मुलांसाठीचा आम्ही आज इथे फ्री कॅम्प केला आहे. याच्यामध्ये physiotherapist, occupational therapist, speech therapist, psychologist, neuropsychologist, vision therapist, education therapist असे सर्व डिपार्टमेंटची लोकं आली होती. याखेरीज डॉक्टर जयदीप म्हणून ऑर्थोपेडिक सर्जन आमच्या सेंटरचे आमच्याबरोबर आलेले आहेत. त्यांच्याबरोबरच आमचं पी एन ओ डिपार्टमेंट म्हणजे प्रॉस्थोसिस आणि ऑर्थोसिस करणारी ही लोकं आली आहेत. सो एका ठिकाणी मुलाला घेऊन आल्यानंतर ज्यांना पालकांना कुठल्याही प्रकारच्या मुलांच्या डेव्हलपमेंटमधल्या, वाढीमधल्या शंका असतील, त्या एके ठिकाणी सोडवाव्या सोडवता याव्या यासाठी हा कॅम्प होता.
आज दिनांक एकोणीस जानेवारी रोजी या ठिकाणी प्रियदर्शनी संकुल शिवदुर्गचा जो हॉल आहे, या ठिकाणी एस आर सी सी आणि रोटरी क्लब ऑफ लोणावळा यांच्या संयुक्त विद्यमाने अ, विशेष गरजा असणारे जी मुलं असतात, ज्यांचे स्पेशल आजार असतात, जसं की स्वमग्नता, अ, मतिमंदपणा किंवा काही हाडांचे विकार असतात, हे नॉर्मली हे केले जात नाही, त्या लहान मुलांच्यासाठी हा विशेष कॅम्प या ठिकाणी घेतलेला आहे. डॉक्टर शिवांगी पुरंदरे यांच्या पुढाकाराने, ज्या त्याच्या डायरेक्टर आहेत एस आर सी सीच्या, त्यांच्या अ, या संकल्पनेतून हा कार्यक्रम आपण घेतलेला आहे. आणि लोणावळा आणि परिसरातील जी लहान मुलं आहेत या अ, व्याधींनी ग्रासलेली, त्यांच्यासाठी हा विशेष कार्यक्रम आहे. संपूर्णतः मोफत असं हे शिबिर आहे आणि या ठिकाणी निदान झाल्यानंतर त्यांना जे पुढील उपचार काही असतील तर ती एस आर सी सी संस्था जी आहे ती पुढील उपचार त्यांच्या चॅरिटीमधून किंवा जशा प्रकारे शक्य होईल त्याप्रमाणे ते करतील. आणि अशा प्रकारचे कॅम्प पुढील वर्षभरामध्ये तीन चार वेळा तरी आयोजन करण्याचा विचार आहे. धन्यवाद.
MAVAL VARTA यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.